Good morning friends, welcome to new vlog. So रोजसारखं आपण फ्रेश झाल्यावर जसं देवाला नमस्कार करतो तसं नमस्कार करून आपण नाश्ता करूया. ओके. ए खुशबू, खुशबूची मैत्रीण नाही तर खुशबूला करमत नाही ना खुशबू? काय अ?
करमत नाही मला. बिचारी क्लासला शाळेत गेली.
अरे तू ऑलरेडी दिसली आहेस.
आता परत परत. अरे राहू दे तरी नको.
कर कर अभ्यास कर.
अरे हे काय?
काय काय म्हणजे?
अरे एका हातात बॉक्स बघू दे कशी काढली व्हिडिओ.
बिचारी एका ह्याच्यात काम करते इकडे आणि एक्झामची तयारी पण करते बिचारी. किती छान.
अरे नको घेऊ.
रुपाली कधी येणार आहे सांग?
संडे. संडेला येईल ती तुझी फ्रेंड.
खुशबू मजा बघते बघ. आता खुशबू लागली हा काम करायला बघ.
अरे तिला माहिती आहे तू ब्लॉग काढते म्हणून ती काम करते. घेऊ नको.
एवढं एवढं काम करायचंय. ॲक्च्युली हे बॉक्स आहे ते यांचा सेकंड बिझनेस, म्हणजे यांना असा माल येतो, मग ते असे बॉक्सेस बनवतात ऑर्डरप्रमाणे आणि मग ते घ्यायला एक रिक्षा नाहीतर काय टेम्पो येतो ना खुशबू,
टेम्पो. हो.
मग त्यांना तसे तसे ते बॉक्सेस बनवून द्यायचे असतात.
उलटा पकडलाय मी.
तर आपण बघूया ती कशी बनवते फटाफट.
हे असं टाकायचं असतं.
खुशबू नीट बस.
माझ्याकडे वेगवेगळ्या
परत एकदा कर. हां,
हे ह्यात टाकायचं असतं असं.
टाकायचं असतं.
हां, झाला आपला बॉक्स तयार.
हां, हे त्याचं झाकण आहे
आणि हे त्याचं बॉक्स, हे असं का बंद करायचं, झालं रेडी.
आणि हे त्याचा बॉक्स आहे. खतम. इझी फॉर्मॅट आहे.
असे खूप वेगवेगळे ट्रिक्स आहेत की ज्यांनी बॉक्स पटापट होऊ शकतात.
आणि असे खूप मोठे मोठे साईज पण येतात कधी कधी ना.
हे असे पण आपण करू शकतो.
आधी त्यांच्याकडे कटिंगची मशीन पण होती ना,
हां
तेव्हा मी जायचो बघायला.
हो. आणि ही तेव्हा पिया दिदी पण करायची.
मोहिनीकडे आम्हाला जुन्या जमान्यातला कॅमेरा सापडलाय, पण त्याला चार्जिंगच नाही ना ग मोहिनी?
हो.
बघू ह्याला चालू होतोय का चार्जिंग करून, ट्राय करू एकदा. आज माझी मम्मी झुणका बनवते, शिव्या पण घालते. पाणी टाक.
कसं बोलतो?
आणि म्हणूनच तुम्ही माझी चौकशी केली. That's fine, okay. पण नंतर मी पण हाच विचार केला.
काय? सो अचानक भयानकमध्ये माझ्या मम्मीने मला एक काम सांगितलं की बाहेर बघ किती सुंदर दृश्य आहे. मग आम्ही दृश्य बघायला आलो वरती. काय दृश्य आहे बघू दे, थांबा दाखवते तुम्हाला. काय दृश्य आहे प्रांजल, मला समजलंच नाही तर काय म्हणणं. सगळ्या वायरी वायरी वायरी. हे जे आहे ते सगळं मेट्रोचं काम आहे. ही बघा इथं काय बाबा, हिला दुसरी टी शर्टच नाही. असं आहे आमचा नजारा. आता हे मम्मीला काय दृश्य दाखवायचं होतं याच्यात? सगळ्यात तर बिल्डिंगे बिल्डिंगेच दिसत आहेत. दृश्य ते तुमचं दाखवणारच कसं.
तिकडे भेटेल ना तुला आपल्या बेडरूमच्या ह्याच्यातून.
मम्मीला हा नजारा दाखवायचा होता.
सूर्य मावळताना जिथे.
लवकर बोललीस, बेडरूमला हॉल बोलायचं, हॉलला बेडरूम बोलशील. बघा माझी मम्मी किती देव होळे बिचारी, आणि टॉन्ट मारते देवभक्ती करताना.
चल ना आता तू.
चल.
ऐ गो.
बघितलं, लक्ष नसलं की अशी ठेच लागते ना प्रांजल.
ही अंबानीची पोरगी आहे.
आता आम्ही चाललोय पनीर आणायला.
तर आता आमच्याला पनीर आणायला, पनीर आणि चिकन ग्रेव्ही चांगली चांगली खावा.
आमची प्रांजल एडी झाली आहे.
आम्ही भाजी घेऊन आलोय फायनली. आता चाललोय वर ना प्रांजल, भाजी घेऊन आलो ना आपण. सो आम्ही परत एकदा निघालोय बाहेर, कारण की आमच्या प्रांजलला घरी बसून कंटाळा आला. मग आम्ही चाललोय माझ्या आजीच्या भाच्याकडे. ते इकडेच राहतात म्हणून चाललोय असंच भेटायला. चला.
तर गाईज, प्रिया मळते पीठ, थांबा दाखवते. हे बघा कशी पीठ मळते.
चला मंडळी, या जेवायला. आज आहे पनीर आणि मटारची भाजी, चपाती, भात डाळ आणि हे मकेन्सचे मी पटॅटो आणि हे टिक्की आज मी फ्राय केली आहे खूप दिवसांनी. सो गाईज, वेळ झाली आहे आजचा ब्लॉग इथेच थांबवण्याची. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you तुम्ही आज इतका वेळ दिल्याबद्दल. तोचपर्यंत बाय, गुड नाईट.